नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेबाबत आज देशामध्ये प्रचंड चर्चा आहे आणि अनुकूल प्रतिकूल चर्चा आहे. प्रचंड विरोध आणि प्रचंड समर्थन असं या संघटनेचं स्वरूप आहे. जगातली सगळ्यात मोठी संघटना म्हणून एकीकडे मान्यता असताना त्या संघटनेला विरोध करणाऱ्या लोकांची संख्या पण वाढलेली आहे. याचं काय कारण आहे? म्हणजे इतकं जर एखादी संघटना समाजसेवेचे काम करते, जनहिताची कामं करते, तर विरोध करणाऱ्यांचं विरोधाचं कारण काय? समर्थन इतकं प्रचंड मिळालं आणि अगदी आज भारतात पूर्ण देशात केंद्रात आणि जवळपास 18 राज्यामध्ये सत्ता मिळालेल्या भारतीय जनता पार्टीची ही एक मात्र संस्था मानली जाते. बघा, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीने ही संघटना स्थापन केली 1925ला, 27 सप्टेंबर 1925 विजयादशमीचा मुहूर्त, आणि डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी ही संघटना स्थापन केली. स्थापन करताना त्यांच्या मनामध्ये सामाजिक परिवर्तन, व्यक्तीचं चारित्र्य निर्माण करणं, ब्रिटिश साम्राज्याला विरोध करणं आणि स्वातंत्र्य मिळवणं हे महत्त्वाचे विषय होते. आता या संघटनेचे पहिले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार. ही संघाची कार्यपद्धती काय, तर उत्स्फूर्तपणे शाखा निर्माण करणं आणि सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये भगव्या ध्वजाला साक्षी ठेवून, की ज्या काळात तिरंगा निर्माणच झाला नव्हता, त्यामुळं संघाचं त्या काळामध्ये भगवा ध्वज हे एक महत्त्वाचं ध्वज म्हणून मानला जायचा आणि हिंदू राष्ट्राचे स्वातंत्र्य असं त्यांची भूमिका होती. आणि स्वातंत्र्यानंतर मात्र हिंदू राष्ट्रांची सर्वांगीण प्रगती असा त्याच्यामध्ये मुद्दा आला, कारण की फाळणी झाली आणि मुस्लिम धर्मावर आधारित पाकिस्तानची निर्मिती झाल्यामुळं संघाने हा मुद्दा घेतला की हिंदू राष्ट्राची सर्वांगीण प्रगती. आणि संघाचं मूळच भारतीय मूल्ये, संस्कृती या आधारावर भारत हिंदुस्थान राष्ट्र म्हणून संघटित व्हावं, देशवासियामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, सेवाभाव निर्माण व्हावा आणि हिंदू समाजाची जी सर्वसमावेशक प्रवृत्ती आहे, सर्वसमावेशक प्रवृत्ती, मूळ गुणधर्म, संघाची हीच संस्कृती राहिली. आता सर्वसमावेशक व ऐक्य प्रस्थापित करणारी संघटना म्हणून या संघटनेला मान्यता असताना विरोध का? इंग्रजी राजवट संपली पाहिजे हा त्या काळातल्या सगळ्यात सार्वजनिक संघटनेचा महत्त्वाचा विषय असायचा. पण डॉक्टर हेडगेवारांच्या मनामध्ये एक फार महत्त्वाचा विषय होता सातत्यानं भारतावर जे आक्रमण होते, मुघलाचं आक्रमण आहे, तर आपण आपले सांस्कृतिक ऐक्य भारतीय असून आपली अस्मिता विसरत गेल्यामुळं सातत्यानं आपल्यावर कोणी ना कोणी आक्रमण करून आपण कायम परकीय आक्रमणात असतो. आणि म्हणून भारतीय संस्कृतीचं जे एक ऐक्य आहे, मूल्य आहेत, हे आपण जोपासले पाहिजेत. हे मूळ संघाच्या स्थापनेचा हेतू होता. आता 1925ला जेव्हा संघाची स्थापना झाली त्या संघटनेची प्रगती अशी होत गेली बघा. 1926ला एका विशेष सभेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं नावाला मान्यता घेऊन पहिलं संचलन जे स्वयंसेवकाचं झालं त्याच्यामध्ये 30 जण होते. 30 लोकांनी पहिलं संचलन केलं. आज आपण गावागावात हजारो लोकांचं संचलन पाहतोय संघाचं. 1927ला पहिलं प्रशिक्षण वर्ग झाला त्यांचा. त्या प्रशिक्षण वर्गामध्ये फक्त 17 स्वयंसेवक होते. आणि 1928ला पहिला गुरुदक्षिणेचा कार्यक्रम होता. म्हणजे संघाचं काय की गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही संघाला काही मदत जर केली दक्षिणा म्हणून, तर त्या पहिल्या गुरुदक्षिणेमध्ये 84 रुपये जमल्याचं नोंद आहे. 1930ला काँग्रेसचा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव यवतमाळला झाला. त्या सत्याग्रहामध्ये संघाचे कितीतरी स्वयंसेवक सामील होते. त्यातल्या संघाच्या प्रमुखांना 9 वर्षाची शिक्षा पण झाली. 1940ला संघाचं जे प्रसिद्ध गीत आहे नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, या गीताला संस्कृत प्रार्थना म्हणून, संस्कृत गीत म्हणून मान्यता मिळाली. 42ला भारत जोडो आंदोलनामध्ये संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी, सर्व शाखेच्या लोकांनी भारत छोडो आंदोलनामध्ये सहभाग घेतला. आणि 42ला जेव्हा बंगालची फाळणी होण्याची प्रसंग आला आणि तिथं हिंदू मुसलमानांचे दंगे झाले, तिथं पंजाबमध्ये, बंगालमध्ये हिंदूसाठी त्यांनी शिबिर केली निर्माण. मग संघाचं जसजसं विकास होत गेला तसतसं भारतीय मूल्य, भारतीय संस्कृती, हिंदू समाजाचं संघटन आणि ते सशक्त संघटन, चारित्र्य निर्माण करणं हे सगळे महत्त्वाचे मुद्दे होते. 1948ला पहिल्यांदा गांधी हत्येच्या नंतर संघावर बंदी आणली आणि बंदी आणल्यानंतर 1949ला ती उठवण्यात आली आणि त्याच काळामध्ये संघाच्या विद्यार्थी शाखेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची स्थापना झाली. 1952ला गोहत्या बंदी आंदोलन संघाने केलं आणि वनवासी कल्याण आश्रम आणि भारतीय जनसंघाची स्थापना 1952ला केली. आणि संघाच्या काही लोकांनी राजकारणामध्ये उतरून संघाच्या विचाराचा एखादा राजकीय पक्ष असावा म्हणून भारतीय जनसंघाची स्थापना केली. अर्थात हे कागदावर कुठं नोंद नाही आहे की भारतीय जनसंघ त्या काळामध्ये जनसंघाची स्थापना झाली, ती संघाच्याच लोकांनी केली वगैरे, असं काही मानायचा कुठं कागदावरची नोंद नाही आहे. पण दादर नगर हवेली स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. गोवा मुक्ती स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. 1963ला दिल्लीला प्रजासत्ताक दिनानिमित्त 3000 स्वयंसेवकाचं संचलन झालं. त्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार असताना सरकारी संचलनामध्ये, म्हणजे त्या काळात सरकारनं सुद्धा संघाला मान्यता दिल्यासारखं झालं, संचलनामध्ये, सरकारी संचलनामध्ये सहभाग होता. 64 साली विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली. म्हणजे बघा, संघाची जी प्रगती होत गेली आणि संघाला समर्थन कसं मिळत गेलं, विद्यार्थी झाले, वनवासी कल्याण झालं, हळूहळू विश्व हिंदू परिषद झालं आणि 1965 साली पाकिस्तानबरोबर जे युद्ध झालं तेव्हा सरकारला संघाच्या लोकांनी आणि जनसंघाच्या लोकांनी, त्या काळात शास्त्रीजी पंतप्रधान होते, लालबहादूर शास्त्री, आणि अतिशय प्रामाणिक व्यक्ती होते आणि त्यांना सगळ्यांनी समर्थन दिलं, सहकार्य दिलं. अगदी युद्धानंतर सैन्याला मदत केली. 72ला विवेकानंद स्मारक बांधलं आणि 75 साली आणीबाणीच्या विरोधात संघाचे सगळे स्वयंसेवक कार्यकर्ते आणीबाणीच्या विरोधात प्रचंड विरोध केला, जेलमध्ये गेले आणि खऱ्या अर्थानं त्या स्वातंत्र्य लढ्याला, दुसरं स्वातंत्र्य आपण म्हणतो, आणीबाणीच्या काळामध्ये हुकुमशाही झाली होती, त्या काळात पुन्हा एकदा संघावर बंदी आली. 78ला संघावरची बंदी उठली, पण 81ला संघावरची बंदी येणं उठणं येणं उठणं हे जे काही तीनदा झालं त्यातून संघ तावून सुलाखून निघाला, कार्यकर्ते तावून सुलाखून निघाले. मीनाक्षीपुरमला जे धर्मांतर झालं त्या निमित्तानं धर्मांतराचा विषय संघाच्या म्हणजे अजेंड्यावर मोठ्या प्रमाणात आला आणि 90ला कारसेवा केली त्यांनी रामजन्मभूमीच्या ठिकाणी, पुन्हा कारसेवा केली 92ला आणि 92ला पुन्हा संघावर बंदी आली. 93ला पूर्वसैनिक परिषदेची संघाची स्थापना झाली, संघाच्या लोकांनी केली पूर्वसैनिक परिषद. हे सगळ्या परिषदा, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, हे सगळे संघाच्या विचाराच्या वेगळ्या वेगळ्या संघटना निर्माण करण्याचा विषय होता. 94ला अखिल भारतीय सेवा विभाग, लघु उद्योग भारती वगैरे अशा स्थापना होत गेल्या. आता या सगळ्या गोष्टीमध्ये 3500 लोक पूर्ण वेळ प्रचारक म्हणून संघाचे लोक काम करतात. 3500 पूर्ण वेळ प्रचारक. आणि हळूहळू सहकारामध्ये, शिक्षणामध्ये, अर्थकारणामध्ये, पूर्वसैनिक म्हणतो आपण त्याच्यामध्ये, आरोग्यसेवेमध्ये, वनवासी कल्याणमध्ये, अशा विविध ठिकाणी संघाच्या लोकांनी आपलं कार्य चालू केलं. आणि मग या सगळ्या संघाच्या कार्याला समाजाकडून जे बळ मिळालं त्याची काही कारणं होती. समाज पाहत होता, समाजातली सगळी घटक पाहत होती, सततची आक्रमणं, देशातली आक्रमणं, देशाच्या बाहेरची आक्रमणं, देशांतर्गत असणारे लोक, तीर्थक्षेत्रावर झालेली आक्रमणं, विद्यापीठावर होणारी आक्रमणं आणि मग महिलावर होणारे अत्याचार, संस्कृती नष्ट करण्याचा विषय, साधुसंतांचा छळ, या सगळ्या गोष्टीचं नोंद समाज ही घेतच होता. आणि मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम वाढत गेलं आणि ते वाढता वाढता इतकं वाढत गेलं की त्यातून डॉक्टर हेडगेवार जे मूळ संस्थापक होते त्याच्यानंतर सदाशिवराव गोळवलकर नावाचे दुसरे सरसंघचालक. बरं, डॉक्टर हेडगेवार हे वैद्यकीय पदवी असणारे होते. दुसरे सरसंघचालक झाले गोळवलकर, ते MSc प्राणीशास्त्र होते. म्हणजे बघा, सगळी उच्च विद्याविभूषित लोकं. त्यानंतरचे सरसंघचालक बाळासाहेब देवरस हे LLB होते, BA LLB. नंतर प्रोफेसर रज्जू भैया म्हणून जे होते ते MSc भौतिकशास्त्राचे विद्वान होते. सुदर्शनजी BE technology telecommunication होते आणि डॉक्टर मोहनराव भागवत हे BVSc doctor आहेत. तर अशा पद्धतीनं संघ स्वतः कुठल्याही राजकीय पक्षात सहभाग घेत नाही, पण स्वतः राजकीय महत्त्वाकांक्षा ठेवत नसला, राजकीय पक्षात कुठले कार्यकर्ते सहभागी होत नसले तरी संघाचा देशाच्या राजकारणावर प्रचंड प्रभाव आजच्या घडीला आहे, हे नाकारून चालणार नाही. पण रोजच्या राजकारणापासून संघ दूर आहे हे सगळ्या देशाला दिसलेलं आहे. ती एक सामाजिक संघटना आहे आणि शाखा पद्धतीतून तयार झालेले स्वयंसेवक असल्यामुळं ते वेगळ्या वेगळ्या उच्च पदावर गेल्यानंतर मग ते शिक्षण, राजकारण, अर्थकारण, संरक्षण, संस्कृती, सामाजिक सद्भाव या क्षेत्रात स्वयंसेवक पुढे येत गेले. आपले उच्च तंत्रज्ञान, आण्विक अस्त्र, उपग्रह यासाठी संघ नेहमी आग्रही असायचा. भारतीय संस्कृतीचे मूल्य, शांतपणानं सामाजिक परिवर्तन यावर संघाचा नेहमी भर असतो. आता हे सगळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्थापना कार्य 100 वर्ष पूर्ण झाले, हा सगळा इतिहास झाला. भाग 1 आपलं मन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावर आपलं मन यूट्यूब चॅनलचा भाग 1 या ठिकाणी मी थांबवणार आहे. आता पुढच्या भागामध्ये संघावर होणारे आरोप, संघाच्यावर झालेल्या बंदीनंतरचं संघाचा विकास आणि आत्ता या क्षणी संघाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी म्हणजे जसं केरळ, कर्नाटक या ठिकाणी संघावर पुन्हा एकदा बंदी आणणं, संघाच्या कार्यकर्त्यांना त्रास देणं, कित्येक संघाच्या स्वयंसेवकाची हत्या आणि संघावर असणारे वेगळे वेगळे जे काही आरोप आहेत याची चर्चा भाग 2मध्ये करणार आहेत. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.